महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मिरा-भाईंदर शहरातील राजकीय घडामोडींना वेग आला आहे. भाजप व उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील काही प्रमुख माजी नगरसेवकांनी थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त करत शिवसेनेत शिंदे गटामध्ये जाहीर प्रवेश केला. भाजपचे माजी नगरसेवक संजय पागे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी नगरसेवक दिनेश नलावडे यांनी आपल्या शेकडो समर्थकांसह राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेत शिंदे गटामध्ये प्रवेश केला. या प्रवेशामुळे मिरा-भाईंदरमधील राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता असून स्थानिक राजकारणात एकच खळबळ उडाली आहे. पक्षप्रवेशावेळी दोन्ही नेत्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे नेतृत्व विकासाभिमुख असून त्यांच्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे, त्यामुळे आम्ही ठामपणे शिवसेनेत प्रवेश करत असल्याचं सांगितलं आहे.
मी आपल्या मूळ घरामध्ये प्रवेश केलेला आहे शिवसेनेमध्ये. आज परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेब यांच्या आदेशाने, त्यांच्या विनंतीनुसार मी आज ह्या शिवसेनेमध्ये प्रवेश करतोय.
या राजकीय घडामोडींमुळे मिरा-भाईंदर महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर इतर पक्षांपुढे आव्हान उभे राहण्याची शक्यता वर्तवली जात आहे.